sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड एस टी स्टँड मार्गे बाजारपेठेकडे जाणाऱ्या रस्त्यावरून आपल्या घरी परतणाऱ्या एका युवतीची छेडछाड व विनयभंग करून तिला पळवून नेण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी हरिराम मारुती गीते याच्यासह सहा संशयितांविरुद्ध देवगड पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला. संशयितांमध्ये चार जण पोलीस सेवेत आहेत. संबंधित संशयित आरोपींवर कायमस्वरूपी सेवेतून काढण्याची मागणी युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष Kiran Tembulkar यांनी पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्याकडे केली. यावेळी टेंबुलकर नेमके काय म्हणाले ते पाहूया.
तुम्ही आज देवगड पोलीस स्टेशनचे निरीक्षक देवकर यांची भेट घेतली, नेमकी कशासाठी भेट घेण्यात आली होती?
जो काही परवा प- पर्यटक म्हणजे काही नांदेडची लोकं आली होती पर्यटनासाठी आणि जो काही तो परवा जो विषय घडला आणि त्या संदर्भात प्रथमतः ते सर्व आरोपी हे गव्हर्नमेंट सर्वंट होते आणि हे गव्हर्नमेंट सर्वंट असताना त्याच्यानंतर त्या भेट याचसाठी घेतली की त्या गव्हर्नमेंट सर्वंट प्रथमतः तुम्ही त्यांच्या डिपार्टमेंटला कळवून त्यांना कायमस्वरूपी नि-, नोकरीतून निलंबित करा, ही आमची प्रमुख मागणी आज होती. आणि हे असताना इथले सत्ताधारी आमदार आहेत, त्यानंतर सत्तेत बसली लोकं आहेत वरती, जे राज्याचे गृहमंत्री आहेत, हे काही सध्याचं काय राज्यात किंवा आपल्या जिल्ह्यातपर्यंत सगळं आजपर्यंत हे राज्यात बातम्या बाहेर ऐकत होतो, पण हे आता आपल्या तालुक्यात जवळ ही बातमी अशी घटना घडली, मुली सुरक्षित नाही आहेत आणि ही सगळी खरोखर आपल्या कोकणसाठी किंवा देवगड तालुक्यासाठी पहिली ही अगदी दुर्दैवी घटना आहे कोकण देवगड तालुक्यासाठी. तर असा प्रकार देवगड तालुक्यात मला वाटतं हल्लीच्या सालात हा पहिलाच प्रकार असेल. आणि असं असताना की जे आरोपी आहेत त्यांना जास्तीत जास्त नोकरीतून निलंबित होऊन जास्तीत जास्त त्यांना कारवा-, कठोर कारवाई शिक्षा व्हावी या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी भेटलो. आणि कारण ते राज्याचे गृहमंत्री आहेत ते बदलापूर प्रकरण असो किंवा जे काय बदलापूर प्रकरण जे वळण कुठच्या वळणावर गेलं आहे म्हणजे आपल्या लोकांना वाचवायचं तसा काही यातही त्यांचा कोण कदाचित त्यांचा कार्यकर्ता असेल की नसेल हा म्हणजे शंका होती. मग ती कुठेतरी आम्ही म्हणजे कुठेतरी जाग आणण्यासाठी एक काँग्रेसचे शिष्टमंडळ म्हणून आम्ही त्यांची, आज निरीक्षक साहेबांची भेट घेतली आणि की त्या आरोपी जास्तीत जास्त कारवाई करा, इथे कोणताही त्याच्यात राजकीय हेतू ठेवू नका, एवढंच आम्ही या ठिकाणी सांगितलं. जर त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली नाही तर आम्ही नक्कीच या ठिकाणी आज शांतिरूपात आपण या ठिकाणी निवेदन दिलं. यानंतर आम्ही एक आक्रमक रूपात या ठिकाणी येऊन पुन्हा जाब विचारू.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.